आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपणास माहीतच आहे की आवडी चॅनेलचे सर्वेसर्वा जी काय माहिती उपलब्ध होईल, मग ती कोणत्याही क्षेत्रातली असो, ती तुम्हाला पोचवण्याचं कामकाज करत असतात. आता या ऊसतोडीचे बायोडेटे, आपले फोटो, व्हिडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत. जळगाव टीमनं ही ऊसतोड केलेली आहे. त्यानंतर एक 4 दिवसानं जरा ओल आटल्यानंतर पाला पाला पेटवून दिलेला आहे विनायक आणि विनायकच्या टीमनं. त्यानंतर आता 3 दिवस झालं हे खोडवी थासलून घेतलेले आहेत. आता खोडवी का थासलायची हे पाठीमागे गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपणास सांगितलेलं आहे की खोडवी थासल्यामुळं, जमिनीबरोबर छाटल्यामुळं चांगल्या प्रकारे कोंब येतात आणि ऊस जोमाला लागतो, तो वाकडा तिकडा होत नाही. म्हणजे खोडवी थासलण्याचे अनेक फायदे आहेत. शिवाय आता खोडवी थासलून झाल्यानंतर आत्ता थोड्या वेळापूर्वी ट्रॅक्टर आलेला आहे. तो काय करणार आहे तर बगला कातरायला लागलेला आहे तो. हा जो खोडवा ऊस आहे तुटलेला, याच्या दोन्ही बाजूच्या या बगला काढायला चाललेला आहे. म्हणजे बगला मारण्यासाठी या तुटलेल्या खोडव्याच्या जर का आपणाला ऊस राखायचा असेल तर त्याच्या बगला मारून घेतल्या जातात. तर अशा प्रकारे आत्ता काही 5 मिनटापूर्वी ट्रॅक्टर आलेला आहे. त्या ट्रॅक्टरवाल्यानं आपलं कामकाज सुरू केलेलं आहे. आता या बगला मारल्यानंतर उद्याच्याला विनायक आणि विनायकची टीम ह्या बगलेमध्ये ही जी काय आता अशी ही घळ पडलेली आहे चीर, तर याच्यामध्ये तो उद्या लागवड टाकून घेणार आणि त्या लागवडीपाठोपाठ पॉवर टेलरनं रिव्हर्समध्ये तो रोटर मारून घेणार की जेणेकरून टाकलेली लागवड मुजली जावी, बुजली जावी आणि ती संपूर्ण लागवड या खोडवा पिकाला उपयोगी पडावी. रोटर मारल्यानंतर रिव्हर्स गिअरनं तो रोटर मारला जाईल. त्यानंतर लगेच वाकुरी केली जातील आणि 4 दिवसामध्ये इरिगेशन अधिक आमच्या विहिरीचं पाणी यासाठी सोडलं जाणार आहे. आणि त्यानंतर मग हे खोडवं चांगल्या प्रकारे त्याला फूट फुटेल आणि चांगल्या प्रकारे त्याची वाढ होईल. पुढील वर्षी जेव्हा कारखान्याच्या ऑनलाईन नंबरला तोडील त्यावेळेला हा पुन्हा खोडवा तुटून जाईल आणि त्यानंतर मग आम्ही ऊसाचं पीक काढून पुन्हा दुसरी लागण करणार आहोत. आता हे जे आहे हे समोर दिसतं ते खोडवा आहे. आम्ही जरा रिक्वेस्ट करून बघितली, अहो ह्या लागणीबरोबर हे आमचंही घालवा जरा. सर म्हणले, अशान असं म्हणले, ऑनलाईन सगळं कामकाज सुरू आहे आणि त्यामुळं आधीमध्ये कोणाचं काय नाही. जेव्हा नंबर येईल त्यावेळेला आम्ही अवश्य येऊन तुमची तोड करू. तर अशा प्रकारे जे काय आहे ह्या ऑनलाईनमुळं करेक्ट कामकाज सुरू आहे. थोडेफार इकडे तिकडे काही शेतकऱ्याच्या अडचणीमुळं बाबा पाणी सोडले, पाणी आले किंवा आणखीन काय रस्ता नसेल तर मग त्याच्या पुढच्या नंबरला तोड दिली जाते आणि ते कामकाज सुरळीत चालू राहतं. तर आमच्या या नवीन पिढीसाठी हे व्हिडिओ पाठवण्याचा खटाटोप मी करत आहे. काय चुकलं सवरलं तर मला माफी करावी, कारण आमच्या लहानपणी ही असली ऊस शेती वगैरे काय नव्हती. कुठं भुईमुग, तूर, कार, ज्वारी आणि काही किरकोळ होतं सगळं पावसाच्या या पिका ह्याच्यावर येणार. त्यावेळेला पाण्याच्या सुविधा, स्कीम वगैरे नव्हत्या. ठीक आहे, आता जरा बदल झालेला आहे, तंत्रज्ञान आलेलं आहे, पाणी आलेलं आहे आणि आमचा वाळवे तालुका हा सदन तालुका म्हणून आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. तर अशा प्रकारे या सदन तालुक्यातील शेतीचं चित्रीकरण खास तुमच्यासाठी मी पाठवत आहे. कसं आहे, ट्रॅक्टरचं देखील अवजाराचं काहीतरी थोडी काम निघतं. आता आत्ता थोड्या वेळापूर्वी सुरू केलेलं आहे. खट्ट दिशी आवाज आल्यावर त्या ड्रायव्हरनं ट्रॅक्टर थांबवला, पुन्हा पाना वगैरे घेऊन ते आवळावळी केली. आता तिकडेही थांबलेलं आहे. आता तोपर्यंत आपण वाट बघूया आणि आल्यानंतर जरा ट्रॅक्टर बगला कातरणारा ह्याची आपण माहिती घेऊया. ट्रॅक्टर मालक हे आमच्या शेजारचेच आहेत, मुडेमळा, वसगडे मळा ह्या ठिकाणचे आहेत आणि ह्यांची पालाकुटीची मशीन शिवाय बगला कातरण्याचं अवजारं त्यांच्याकडं आहेत.
शेतामध्ये काही चेंबर, पाईपलाईनला धक्का पोचण्यासारखी जर अशी काही स्थिती असेल तर ते अगोदर ड्रायव्हर साहेबांना सांगावी लागते, नाहीतर मग त्यांच्या मूडमध्ये ते घेत असतात माहीत नसल्यामुळं, आणि पुन्हा मग पाईपलाईन वगैरे फुटली जाते आणि पुन्हा तो आर्थिक बुरदुंड, अधिक नुकसान होण्याची शक्यता असते. आता आम्ही त्यांना आल्याबरोबर सांगितलं की बाबा त्या ठिकाणी चेंबर आहे, पाईप थोडी वर आहे, जरा बघून हे करा. त्यांनी आता त्याप्रमाणे सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे बगला कातरत हा ट्रॅक्टर आपल्या दिशेनं येत आहे. त्यांना काळजीपूर्वक ह्या बगला चिरून घ्याव्या लागतात, नाहीतर खोडव्याच्या ह्याला धक्का बसतो. ठीक आहे, आपण ड्रायव्हर साहेबांची माहिती घेऊया. बोला.
नमस्कार, माझं नाव राहुल वसगडे. माझ्याकडे बगला मारायचं एक आहे, पालाकुटीचं मशीन आहे. मी शेतीची सर्व कामे करून देतो. माझा मोबाईल नंबर आहे 7620999723.
Okay, thank you.
धन्यवाद.
अशा प्रकारे बोंडा कातरण्याचं, बगला मारण्याचं कामकाज सुरू आहे. पहा, खास तुमच्यासाठी दोन्ही बाजून आता या फटीमध्ये लागवड टाकली जाईल. कामकाज अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने करतात, त्याबद्दल त्यांना आवडी चॅनलच्या वतीनं आपण धन्यवाद देऊया आणि ह्या ठिकाणी आपला व्हिडिओ थांबूया. बघा, खास तुमच्यासाठी. अशा प्रकारे या बोंड्याच्या दोन्ही बाजूच्या बगला कातरून, लागवड टाकून, पाणी पाजून याचा सूर लावला जाणार आहे. ठीक आहे, इथंपर्यंतची माहिती आपणास पुरेशी आहे. एवढं बोलून मी माझं वृत्तांत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चल पिल्लू बा. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. हे पहा, काल परवा खोडव्याची मोठ्या ट्रॅक्टरनं राहुल वसगडे यानं बगला कातरून घेतल्या आणि त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं काय काय प्लॅनिंग केलं जाणार आहे. आता काल खत बिस्कट लागवड टाकलेली आहे आणि ही लागवड मुंजवण्यासाठी आज पॉवर टेलरनं रोटर अधिक रेझर हे दोन्ही एक साथ करण्याचं कामकाज सुरू आहे. तर अशा पद्धतीनं पॉवर टेलरची पॉवर तुम्हाला दाखवत आहे.
आता जी शेवटचा पाट सुरू आहे, शेवटच्या या पाटातून खालच्या बाजूला पाणी जातं आहे इरिगेशन. बघा, अशा पद्धतीनं लागवड झाकण्यासाठी हा खटाटोप सुरू आहे. आपण पॉवर टेलर मालकाची माहिती घेऊया. हां, बोला, तुमचं नाव सांगा.
बाबू नाईक.
ओके, आपल्याकडे काय काय अवजार आहेत?
सगळं भरणी, बाळभरणी.
बर.
सगळं करून करतोय आपण.
ओके, आपला फोन नंबर सांगा आमच्या लोकांच्यासाठी.
9561466317.
ओके, ठीक आहे. हा, हे पहा, ह्यांचा रेट देखील गोरगरिबांना परवडण्यासारखा आहे. अशा प्रकारे त्यांचं कामकाज सुरू आहे. बघा, लागवड झाकण्यासाठी हे हलकी भरणीचं काम सुरू आहे आणि ह्या ठिकाणी पाटावरील गड्ड निघतात म्हणून उचलून घेतलेलं आहे. काही वेळेला रिव्हर्सने घ्यावा लागतो, काही वेळेला पुढं न्यावं लागतो. याच्यामध्ये अनेक प्रकारे हा पॉवर टेलरचं कामकाज केलं जातं. तर अशा प्रकारे हे कामकाज झालेलं आहे. थोडं आता उद्याच्याला एक महिला सांगून त्याच्यामध्ये ज्या काही ऊस वगैरे असं वाळलेला आहे तो वेचला जाणार आहे आणि रान स्वच्छ केलं जाणार आहे. आमचा विनायक खास ह्या कामासाठी सांगण्यासाठी आलेला आहे, कारण त्याच्याकडे शेती सोपवलेलीच आहे. त्यामुळं तो प्रत्येक कामकाज बारकाईनं पाहतो, गडी माणसं सांगतो, महिला सांगतो आणि सरांचं काम कुठलंही पडून द्यायचं नाही. आजूबाजूच्या शिवारामध्ये माझ्या गुरूंना कुणी नावं ठेवता कामा नये या दृष्टिकोनातून तो सतत प्रयत्नशील असतो. ठीक आहे, एवढी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.